अकोला ग्रंथोत्सवाला प्रारंभ. प्रमिलाताई ओक सभागृह येथून जिल्हा ग्रंथालयापर्यंत ग्रामदिंडी काढण्यात आली. जिल्हा ग्रंथालयाच्या परिसरात दिनांक तेरा फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा वाजून तीस मिनिटांनी अकोला ग्रंथोत्सवाला प्रारंभ झाला. प्रमिलाताई ओक सभागृहापासून ग्रंथदिंडी काढण्यात आली, ज्यात ग्रंथप्रेमी आणि विद्यार्थी सहभागी झाले. ग्रंथपूजनानंतर राज्य ग्रंथालय संघाचे अध्यक्ष डॉक्टर गजानन कोटेवार यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. साहित्यिक पुष्पराज गावंडे यांच्या अध्यक्षतेखाली हा उत्सव सुरू झाला. कार्यक्रमात वाचनाच्या महत्त्वावर जोर देत गावंडे यांनी वाचनप्रती वाढलेली उदासीनता चिंताजनक असल्याचे सांगितले. दुसऱ्या सत्रात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या चरित्रावर व्याख्यान झाले. त्यानंतर पाल्यांना वाचनाकडे वळण्यासाठी पालकांची भूमिका या विषयावर चर्चासत्र तसेच स्मृतीच्या मशाली अनामिक स्वतंत्र संग्राम सेनानींचं क्रांतिदर्शन हा कार्यक्रम सादर करण्यात आला. त्यानंतर हास्यकवी संमेलन होत. दुपारी पाच वाजून तीस मिनिटांच्या सुमारास कार्यक्रमाचा समारोप झाला.